नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Jadhav farm YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि जसं की आपल्याला थंबनेल बघून कळलं असेल की आपली जी आहे जांभूळ आहे हिला 6 महिने पूर्ण झाले आहेत आणि 6 महिन्यामध्ये जशी काय वाढ झाली आहे झाडाची, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आपण वाढीसाठी काय काय केलं आणि व्हेरायटी कोणती वगैरे वगैरे. आणि ह्याला खरं तर म्हणलं ह्याला 5च महिने कंप्लीट झाले तर, पण व्हिडिओ बनवत होता आणि मग जास्त 5 महिने कसं टाका म्हणून ह्याला मी 6 महिने टाकले. लक्षात घ्या, ह्याला फक्त 5 महिनेच पूर्ण झाले आहेत. आणि 5 महिन्याच्या मानाने मित्रांनो झाडाची वाढ बघू शकता आपण कशा प्रकारे झाली आहे. साधारणपणे झाडे आहे ह्याला खूप साऱ्या ब्रांचेस आल्या आहेत. ज्यावेळेस आपण झाड आणतो त्यावेळेस ह्याला सिंगल ब्रांच असते, म्हणजे सिंगल काडी असते. आता हे जे तुम्हाला दिसते समोर फक्त हे एवढंच असतं समोरचं. मग त्यानंतर हे आपलं जे झाड आहे त्यानंतर हे आपण डेव्हलप केलं आहे. आणि ह्याला जे आहे डेव्हलप करताना आपल्याला सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपली जे आहे पाणी व्यवस्थापन. ह्याला जर चांगलं तुम्ही पाणी व्यवस्थापन केलं तर तुमचं झाड आहे खूप चांगल्या पद्धतीने वाढतं. एक वेळेस तुम्ही खताला जरी थोडंफार दुर्लक्ष केलं तरी चालतं, पण पाणी मित्रांनो जांभूळ पिकाला असं लागतं की खूपच जास्त, जेवढं तुमच्याला जास्त पाणी जातं ते जेवढं जास्त तुमचं पीक वाढतं. कारण आता माझ्या अनुभवानुसार जांभूळ जे आहे ह्याला खूप सारं पाणी लागतं आणि बाकीचे काही लोक म्हणतात की पाणी कमी लागतं, पण नाही असं. ॲक्च्युलीमध्ये जर आपण शेती करायला लागलो तर आपल्याला कळेल की पाणी ह्याला किती लागतं. तर बघू शकता ह्याला ब्रांचेस किती मोठे आले आहेत. आणि हे ब्रांचेस जे आहे हे आपण एक कटिंग ह्याला केली ती एक कटिंगच केली, जास्त कटिंग वगैरे काय केली नव्हती ह्याला. साधारण मी आहे इथं ह्याला कट केलं तर मग त्यानंतर जे आहे ह्याला सगळ्या ब्रांचेस आल्या आहेत, बघू शकता आपण. आणि काही काही झाडाची वाढ आहे ती सेम सेम झाली आहे, पण थोडाफार बदल पडतो. आता हे बघू शकता हे कशा प्रकारे झालं आहे. साधारण ह्यालासुद्धा बघू शकता किती नवटी वगैरे फास्ट आहे. कारण तो झाडाची सगळ्यात गोष्ट भारी म्हणलं तर नवटी. ज्या झाडाला जास्त नवटी ते झाड तुमचं जास्त वाढणार. आता ह्याला नवटी बघा तुम्ही कशा प्रकारे ह्याला नवटी वगैरे आहे. आणि ह्याला जे आहे स्प्रे आहे मी प्रत्येक अमावस्या ते पौर्णिमा, म्हणजे अमावस्याला जे कीटक आहे ते चांगले त्याला आपला फवाऱ्याचा हे पडतो, प्रभाव पडतो, म्हणून आपण जे आहे त्याला अमावस्या ते पौर्णिमा स्प्रे करत असतो. कारण अशी जर स्प्रे केला तर आपल्याला 100% रिझल्ट भेटतो. आणि स्प्रे करताना एक लक्षात घ्यायचं आपल्याला, साधारणपणे 5च्या नंतर आणि सकाळी 9च्या आतच स्प्रे करायचा आहे. कारण ऊन दुपारी जर तुम्ही स्प्रे केला तर ऊन एवढं असते की ते एका मिनटात औषध जे आहे एका मिनटात ते त्याचं बाष्पीभवन होतं, त्याच्यामुळं काही त्याला अर्थ राहत नाही. त्याच्यामुळं आपले स्प्रे आहे मी 5च्या पुढं स्प्रे घेतो, त्याच्यामुळं मला एवढा मस्त रिझल्ट आहे. आणि प्रत्येक माझ्या झाडाला आहे नवटी आहे, असं नाही की एका झाडाला, माझ्या प्रत्येक झाडाला नवटी तुम्हाला बघायला भेटणार. असे बघू शकता आपण कशा प्रकारे नवटी वगैरे आहे याला.
आणि ह्याचं जे व्हरायटी आहे कोकण भाडोळी, कारण मला बरेच लोक प्रश्न विचारतात की जी व्हरायटी कोणती आहे, तर याची कोकण भाडोळी व्हरायटी आहे. आणि अंतर आहे 20 बाय 16वर आपण अंतर घेतलेलं आहे, बघू शकता. अशा प्रकारे आपली फक्त आणि फक्त 6 महिने कंप्लीटसुद्धा नाही झालं असे जांभूळ आपले झाले आहे. आणि ह्याला पाणी जे आहे मी तुम्हाला सांगतो, हे बघू शकता आपण. इथं जर आपण हात लावला तर एकदम आपलं ओलीकच माती भेटते. कशामुळे भेटते? कारण आपण ह्याला जे पाणी आहे अजिबात ह्याला आपण पाण्याला कमतरता नाही केलेली. पाणी ह्याला फुल असते कंटिन्यू. माझ्याकडे पाण्याचं व्यवस्थापन असतं. माझी कोणती बाग असो, नारळ असो, हे असो, त्याला पाण्याचे व्यवस्थापन खूप चांगल्या पद्धतीने मी करतो. त्याच्यामुळे आपले एवढी छान बाग आली आहे. आणि समोर तुम्हाला झाड दाखवतो. आता हे लहान कशामुळे राहिले हे तुम्हाला मी आधी सांगतो. त्याला जे आहे आपलं काळवीट जे असतं, हे काळविटाने काय केलं होतं, त्याच्या शिंगाने जे आहे हे समोरचं सगळं खराब केलं होतं. त्याच्यानंतर ह्याला जे आहे फुटा बघू शकता, खालून एवढा मोठा फुटो आला होता, पण मी जे आहे फोटो हा काढून टाकला आहे, कारण खालचा जे आहे आपलं ते गावरान रोपटं असतं, ते काय आपल्याला ठेवायचं नाही, म्हणून हे ठेवले तर 5-6 ब्रँचेस. अशा प्रकारे सुद्धा आपलं नुकसान होत असतं काही काही, नाही का. तर अशा प्रकारे आपली झाडं जी वाढ झाली आहे प्रत्येक झाडाची, आणि प्रत्येक झाडाला आपल्या खूप चांगली नवटी वगैरे आहे. तुम्ही जर जांभूळ लागवड करत असाल तर कोकण भाडोळी व्हरायटी घ्या, भारी व्हरायटी आहे आणि लावल्यापासून उत्पन्न ते वगैरे आहे तुम्हाला चांगलं लवकर मिळतं. व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर, कमेंट करा. आणि काही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो.